Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, Sudha's Food Recipeमध्ये आज आपण पटकन होणारी आणि रसभरीत चमचमीत अशी दोडक्याची भाजी बनवूयात. तर त्यासाठी कढईमध्ये एक डावभर तेल घेऊयात. तेल छान तापलं की त्यामध्ये मोहरीचे दाणे टाकूयात आणि या दाण्यांना छान तडतडू द्यायचं आहे. मग गॅस बारीक करायचा आणि त्यामध्ये एक चमचा हळद पावडर आणि एक छोटा चमचा हिंग पावडर किंवा तुम्ही याच्याऐवजी लसणाची फोडणी दिली तरी चालते. त्यानंतर इथे दोडक्यांच्या शिरा काढून त्याचे चौकोनी असे मी तुकडे करून घेतलेले आहेत. हे दोडके आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत आणि छान परतून घ्यायचे आहेत. सकाळच्या घाईच्या वेळेमध्ये ही भाजी पटकन तयार होते आणि दुपारच्या जेवणाला देखील छान लागते, म्हणजे तेव्हा देखील आणि डब्यासाठी देखील आपण अशी ही बनवू शकतो. सगळी फोडणी जी आहे ती दोडक्यांना लागेल असं छान आपण परतून घेऊयात एक मिनिटभर. आणि दोडक्यांचा रंग छान सालीचा हिरवा राहावा म्हणून काय करायचं, असं आपण परतून घेतलं की त्यावरती आपल्या आवडीनुसार आपण लाल तिखट पसरून घ्यायचे. मी दोन चमचे घेतलेला आहे आणि बॅडगीचंच तिखट वापरलेलं आहे. आणि एक छोटा चमचा काळा मसाला आपल्या घरामध्ये आपण जो रोज वापरतो स्वयंपाकामध्ये तो, आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हे सगळं तिखट मसाला मीठ असं पसरून घालायचं आणि मिक्स न करताच यावरती झाकण ठेवून आपल्याला वाफ काढायची आहे. म्हणजे दोडक्याचा रंग छान हिरवा राहतो आणि मसाल्यांचा फ्लेवर देखील त्याच्यात छान मुरतो आणि हे मसाले करपत देखील नाहीत. आता एक वाफ निघाल्यानंतर हे सगळं मीठ मसाला आपण छान मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, फ्लेवर आणि त्याचा जो तिखटपणा जो काही असेल तो छान मुरलेला असतो दोडक्यांमध्ये आणि न करपता, कारण अजून आपण पाणी वापरलेलं नाहीये. आता आपण यामध्ये दोन चमचे जाडं भरडं असं केलेलं शेंगादाण्याचं कूट घालायचं आहे, पोह्याचे चमच्यानी दोन चमचे. आणि आता हे कूट देखील छान मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये. बघा, ही अशीच भाजी देखील आपण खायला घेऊ शकतो अजून एक दोन मिनिट वाफ काढून. पण जर आपल्याला रसभरीत भाजी हवी असेल तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं दोडका शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. साधारण एक अर्धी वाटी पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि पूर्ण सगळे दोडके ह्या पाण्यात बुडतील असे पसरवून ठेवूयात आपण. बघा, म्हणजे छान शिजतील आणि सगळा फ्लेवर जो आहे तो एकमेकांमध्ये मस्त मुरेल. आणि मग आता बारीक गॅसवरती झाकण ठेवून आपण याला शिजू देऊयात.
झाकण ठेवून शिजवल्यामुळे वेळ देखील कमी लागतो आणि त्याच्यामधलं जे सत्व आहे ते देखील वाफेबरोबर उडून जात नाही, भाजीतच राहतं. छान उकळी आलेली आहे आणि भाजी देखील मस्त आता मऊ झालेली आहे, शिजलेला आहे दोडका. यावरती आता मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खवलेलं खोबरं देखील घालू शकता. मस्त अशी कोथिंबीर पसरवून घालूयात आणि आपली ही रसभरीत अशी दोडक्याची भाजी तयार आहे. बघा मस्त मऊ शिजलेली आहे, तुम्हाला वाटल्यास मी दाखवते. मस्त थोडासा रस आहे, ताटामध्ये बसेल अशी भाजी आहे. रेसिपी ही तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया.